संक्रांत. संक्रांत म्हणजे वर्षाचा पहिला सण. पण तुम्हाला माहिती आहे का sankranti का साजरी केली जाते? याचं खरं उत्तर शेतकऱ्याच्या आयुष्यातच दडलेलं आहे. संक्रांत म्हणजे केवळ सूर्य uttarayan ला जाण्याचा दिवस नाही, तर थंडी, अंधार आणि कष्टांनी भरलेल्या काळानंतर निसर्ग पुन्हा शेतकऱ्याच्या बाजूने उभा राहतो याची जाणीव करून देणारा दिवस आहे. या दिवसापासून सूर्याची ऊब वाढते, दिवस तिळातिळाने मोठा होत जातो आणि जमिनीत पेरलेल्या कष्टांना देखील आकार येऊन ताटात गोडवा येतो. याच काळात ऊसाची तोडणी, तिळाची काढणी, गव्हाची कापणी, हरभऱ्याची आणि कडधान्यांची झोडपणी होऊन परिवारामध्ये, सखे सोयऱ्यांमध्ये थोडे थोडे वाटून गोडवा तयार करण्याचा हा सण समजला जातो. आणि म्हणूनच संक्रांत हा शेतकऱ्यासाठी आशेचा आणि विश्वासाचा सण ठरतो. संक्रांतीच्या काळात शेतात पीक डोलू लागलेली असतात. रब्बी हंगामातील धान्य, ऊस, तीळ, harbhara आणि गहू यासारखी पिकं शेतकऱ्याच्या श्रमाची साक्ष देत उभी असतात. एक प्रकारे निसर्ग राजाच गोड भेट देऊन जातोय असं याचं प्रतीक म्हणजे sankranti. आणि त्यामुळे संक्रांत साजरी करत असताना नवं धान्य, ताजं पीक निसर्गाच्या नावाने देवाला अर्पण केलं जातं. हे अर्पण म्हणजे केवळ धार्मिक विधी नाही, तर आधी निसर्गाचं आणि मग माणसाचं ही शेतकऱ्याची नम्र भावना आहे. वर्षभर जमिनीने दिलेल्या भरघोस आधाराबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो क्षण आहे. tilgul वाटण्यामागे शेतीचं तत्वज्ञान दडलेलं आहे. शेतात उगवलेला तीळ आणि ऊस यांच्यापासून तयार झालेल्या गोडीमधून शेत सांगत असतं की कष्ट कठीण असले तरी त्याचं फळ मात्र गोडच देणार. पतंग आकाशात सोडताना शेतकरी आपल्या पिकांसाठी आणि भविष्यासाठी नवी आशा उंचावर सोडतो. आणि म्हणूनच संक्रांत हा सण गोड खाण्यापुरताच मर्यादित नसून तो शेतकऱ्याच्या कष्टांचा, नव्या पिकांचा आणि निसर्गाशी असलेल्या ऋणानुबंधांचा एक प्रकारचा उत्सव आहे. सर्व शेतकरी बांधवांना Palvi Agrico परिवाराकडून संक्रांतीच्या गोड शुभेच्छा. धन्यवाद.